नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 5 सप्टेंबर 2025. बाजार समिती खेड. आवक आलेली 9500 नग. कमीत कमी दर आलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1500 रुपये, सरासरी दर आलेत 1000 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 20,465 नग. कमीत कमी दर आलेत 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1600 रुपये, सरासरी दर आलेत 1300 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 7400 नग. कमीत कमी दर आलेत 4 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 6 रुपये, सरासरी दर आलेत 5 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2000 नग. कमीत कमी दर आलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 20 रुपये, सरासरी दर आलेत 13 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,67,100 नग. कमीत कमी दर आलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 15 रुपये, सरासरी दर आलेत 10 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1200 नग. कमीत कमी दर आलेत 6 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 10 रुपये, सरासरी दर आलेत 8 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2300 नग. कमीत कमी दर आलेत 6 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 8 रुपये, सरासरी दर आलेत 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 22,550 नग. कमीत कमी दर आलेत 8 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 10 रुपये, सरासरी दर आलेत 9 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 35 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2800 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 3635 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. धन्यवाद.